प्रभाग क्रमांक एक्केचाळीस हडपसर हांडेवाडी महमदवाडी येथे महाराष्ट्र सचिव व संघटक शरदचंद्र पवार पक्षाच्या दीपालीताई शैलेश कवडे यांच्या पुढाकाराने शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. हांडेवाडीतील प्राथमिक शाळेत लहान मुलांना खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. तसेच स्वच्छता कर्मचारी महिलांना हँडग्लोव्ज आणि मास्क देण्यात आले. अध्यक्षस्थानी उपस्थित दीपालीताईंनी सामाजिक आणि राजकीय व्यक्तींनी कुठल्याही पक्षनेत्यांच्या किंवा महापुरुषांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील वंचित गरजवंत घटकांना मदत करणे ही खरी सामाजिक बांधिलकी असल्याचं सांगितलंय. एक हात मदतीचा समाजापर्यंत पोहोचला पाहिजे, यामुळे माणुसकीचा ठसा कायम राहतो असं त्या म्हणाल्या. शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या सामाजिक उपक्रमात विजय दगडे यांनी दीपालीताईंच्या कार्याचं विशेष कौतुक केलंय. दीपालीताई अनेक वर्षांपासून या भागात काम करतात, पण कधीही त्यांनी दिखावा केला नाही. त्यांचं काम उत्कृष्ट असून असेच सामाजिक कार्य त्यांच्या हातून होत राहो असं दगडे म्हणालेत. यावेळी कार्यक्रमाला विजय दगडे, अविनाश तात्या काळे, ऋषिकेश दोमाले, हडपसर कार्याध्यक्ष अमोल हजारे, जयश्रीताई आदमाणे, राणी काकडे, शैलेश कवडे, ओम कवडे, अजित दरेकर, गणेश कांबळे, विनायक शिंदे, दामोदर पंथ, स्वच्छता अधिकारी भोसले, शाळेच्या शिक्षिका आणि अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, आपण साधारण किती वर्षांपासून अ, हा उपक्रम राबवत आहे?
मी इथे एक्केचाळीस प्रभागामध्ये बावीस वर्ष झाले सतत कार्यक्रम घेत आहे. छोटे मोठे कार्यक्रम घेत होते, परंतु जे माध्यमिक विद्यालय आहे, प्राथमिक विद्यालय यांच्यात जे मुलांसाठी साहित्य लागतं त्याच्यासाठी मी सतत कार्यरत असते. त्यांच्या शाळांचे पडझड झालेली असते त्यासाठी मी सतत कार्यरत असते आणि क्षेत्रीय कार्यालयातल्या महिलांसाठीही सतत कार्यरत असते. आपण प्रत्येक वेळेस जे काही सरकारी शाळा असतात हे यांच्या इथे कार्यक्रम घेत नसतो. जे काही प्रायव्हेट शाळा असतात त्यांचे मोठमोठे कार्यक्रम झालेले असतात आणि मोठ्या ह्याच्यामध्ये कार्य कार्यालयात ते कार्यक्रम साजरे केले जातात. परंतु ही जी लहान मुलं आहेत सरकारी शाळेतली, ह्यांचे बरेचसे कार्यक्रम होत नाहीत आणि त्यांना एका हॉलमध्ये, छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रम साजरा करावा लागतो. तर त्यासाठी आपण प्रत्येक वेळेस त्यांच्या त्यांना जे काही साहित्य उपलब्ध लागतं किंवा कार्यक्रम घेण्यासाठी जी काही जागा उपलब्ध करावी लागते ती त्यांच्याकडनं होत नसते. तर जे काही आपल्या इथे सामाजिक कार्य करणारे असतील, बांधव असतील, भगिनी असतील किंवा उमेदवारी मागणारे सगळे उमेदवार असतील, तर त्यांनी फक्त एकच लक्षात ठेवावं, सरकारी शाळा ह्या अजूनही बंद झालेल्या नाहीत. तर त्यातील मुले ही गरिबांची मुले आहेत म्हणून त्यांना वाळीत टाकू नका. त्यांच्या ज्या काही उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत किंवा त्यांना ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्यासाठी आपण सतत कार्य करत राहूया. मोठ्या शाळांमध्ये मोठ्या फिया घेतल्या जातात, महागड्या शाळांमध्ये जे काही त्यांना वस्तू दिल्या जातात त्या मोठ्या मोठ्या असतात आणि प्रत्येक जण त्याच वस्तू देत असतं किंवा त्यांना मदत करत असतं. पण ही गरीब जी माझी मुलं आहेत त्यांनाही आपण मदत करत राहावं व त्यांना जे काही लागते ते सरकार थ्रूही असतात. बऱ्याचशा आजच सकाळी कळालं की नाही, स्वेटर मुलांना थंडीत कुडकुडत बसावं लागतं. आजी काही तुमच्या शाळेमध्ये बघितली मी अवस्था की मुलांना खरंच स्वेटरची गरज आहे, तर आपल्याकडनं जेवढी होईल तेवढी त्यांना मदत करावी असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते.
Pandharinath Patil, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.